नमस्कार मित्रांनो, आता दिवस मावळत आलाय बरं का, आणि वावरातली कामं आटपून आपल्याला लवकर जायचं आहे. आता ह्या जनावराला पण वैरणी टाका लागला बरं का कडबेच्या, कारण राव पावसाळ्यात नुसतं जनावराला हिरवं खाऊन खाऊन कंटाळा आलेला असते बरं का. त्याच्यामुळं कडबा ही टाकणं गरजेचं आहे बरं का जनावराला. आणि ज्वारीचा कडबा लय भारी असते बरं का. मग म्हणलं आता कडबा टाकावा आणि पटदिनी धारा धुरा तर काय झाले त्या गावाकडे जावावं निघून बरं का. मग आपल्यासारखंच असतंय बरं का जनावराचं सुद्धा राव. आपल्याला जर भूक लागली तर आपण प्रत्येक 3 टायमाला किंवा आपण दिवसातनं 3दा जेवताव तर 3दा आपण वेगवेगळा आहार घेताव बरं का. सकाळी चपाती खाल्ली तर दुपारी भाकर खाताव, संध्याकाळी भात वरण खाताव, असा आपण सारखं चेंजेस करताव बरं का. तर जनावराला सुद्धा राव चेंजेस केलं पाहिजे. ती एक मुख्य आहे ती, त्यांना त्यांच्या भावना व्यक्त करता येत नाही, त्यामुळे काय झालं पण त्यांच्या भावना आपण त्यांच्या डोळ्यातून ओळखायला पाहिजे बरं का. आणि तीच प्रयत्न आपण जनावर सांभाळताना करतोय बरं का. तर चला मी लवकर लवकर काम आटपून घेतो. आणि रोज तर काय जनावर कुट्टी कडबा खाऊन खाऊन कंटाळून गेली ती, तर कधी कधी असा मोठा कडबा सुद्धा टाकायला पाहिजे बरं का, जेणेकरून त्यांच्या दाताला थोडा ताण पडेल. आता विचार केला तर माणसानं जर आपण जर ऊस खाल्ला तर विज्ञानात सांगितलं जातंय माणसानं जर ऊस खाल्ला तर आपल्या माणसाच्या दाताचा व्यायाम होतोय म्हणून बरं का. तर मग तसाच आपण जनावराचा सुद्धा व्यायाम घेतला पाहिजे बरं का. सारखं सारखं कुट्टी टाकायला नको आहे. तर आता मी कडबा काढतोय, फास्ट फास्ट काम उरकून पटदिनी गावाकडे जातो बरं का. शेजे कडबा वडून खाता तिकडं दुश्मना, ह्याचा कडबा वडून शिकल्यातला कडबा घेतोय आणि हिकडं वडून खातोय. लय दलिंदर, तुला तर का अक्कलच नाही बाबा, पळतच अंगावर येतोय. अजून मी काय पेंड्या काढतो बरं का, गाईला म्हशीला टाकाचा राहिलाय. मध्ये बोगदा झालाय बरं का, मस्त चवाळीच्या मध्ये गेला का हातभर मध्ये जाते एकदमच. आता हे गाईला कडबा काढायला चालू आहे बरं का. तिथंच उभा राहा, आलोच मी आता.
तर जनावराचं सुद्धा माणसासारखंच आहे बरं का. मोठं जनावर असलं तर त्यांना मोठी कडबा टाकावं लागते, मोठी पिंडी. पण बारका असेल तर त्याला थोडीच वैरण टाकावं लागते बरं का. तर चालू आहे माझं काम पटापटा. तर चला मित्रांनो, आता आपलं कडबा टाकून झालेला आहे. जनावराला मध्ये बांधतो आणि पटदिने आपल्या गाडीवर बसून लवकर मी गाव गाठतो बरं का. कारण आता पाऊस येण्याची शक्यता वाटा लागली आहे मला आणि बारीक थेंब तुटा लागली ती बरं का. तर चला, एकदा चॅनल जर आवडला असेल, आपले व्हिडिओ जर आवडले असतील तर चॅनल एकदा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करून लाईक करायला विसरू नका. चला तर भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.